जय भीम नमबुद्ध मित्रांनो आजच्या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून आपण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील एक प्रसंग पाहणार आहोत आशा आहे मित्रांनो हा व्हिडिओ पूर्ण पाहाल तर मित्रांनो एकदा असे झाले दुपारचे बारा वाजले असतील बाबासाहेबांना भूक लागली होती त्यांनी अभ्यासिकेतून आवाज दिला अरे बालम मला भूक लागली रमाला जेवण पाठविण्यास सांग होय बाबा बालम म्हणाला अभ्यासाच्या तल्लीनतेत असेच अनेक तास निघून गेले परत पोटाने तक्रार सुरू केली बाबासाहेबांनी पुन्हा साथ घातली बालम अरे जेवण पाठव ना बालम बालम हा बघा जेवण म्हणाला पुन्हा केव्हा तरी दहा अकराच्या सुमारास बाबासाहेबांना जाणीव झाली की आपण अद्याप जेवण केलेच नाही त्यांनी तिसऱ्यांदा बालमला जरा रागातच आवा दिला तू अद्याप जेवण का पाठविले नाहीस असे म्हणत ते पहिल्या मजऱ्यावरील अभ्यासिकेतून जिना उतरून तळमजल्यावर आले तेथे अगोदरपासूनच बसलेल्या कार्यकर्त्यांना घेऊन बाबासाहेबांनी तडक हॉटेल गाठले हॉटेलमध्ये सर्वांसह जेवण केले आणि अनेक प्रश्नांवर चर्चा करून परत अभ्यासिकेत आले व अभ्यासामध्ये गुंग झाले बरेच दिवस या प्रसंगाचा गुप्त खाजग्रहावर चालला होता की बाबासाहेबांना कोणी सांगायचे की ज्या दिवशी रमाईने जेवण दिले नाही त्या दिवशी तुम्हीच नव्हे तर रमाईसह यशवंत मुकुंद सर्व उपाशी झोपले होते कारण जगाच्या अर्थशास्त्रज्ञाच्या भारतातील दलितांच्या स्पृश्यांच्या भाग्यविधात्यांच्या तमाम गोरगरिबांच्या चुली पेटविणाऱ्या ऐश्वर्याच्या देवतेनेही ज्यांच्या घरी पाणी भरावे अशी ज्यांची विद्वता त्या ज्ञानी प्रज्ञावंताच्या महान विचारवंताच्या निष्कलंकित चारित्र्यवंताच्या घरची त्या दिवशी चूलच पेटली नव्हती बाबासाहेबांच्या कानावर ही परिस्थिती घालणारा धाडसी कुणीही नव्हता तेव्हा रमाईच्या माहेरचा एक नातेवाईक सासरा म्हणून उभा करण्यात आला प्रथम तर तो तयारच होईना बाबासाहेबांच्या नावानेच त्याचे पाय लटपटू लागले अनेक रंगीत तालमी झाल्या परंतु त्याची बोबडीच वळत असे शेवटी कसा तरी तो सदग्रहस्थ होऊ ना करता तयार झाला एकदा बाबासाहेब अभ्यासिकेत असताना त्या सासरच्या तेथे अभ्यासिकेत एकदा बाबासाहेब अभ्यासिकेत असताना त्या ते सासऱ्यास तेथे ते अक्षरशः ढकलून पाठवण्यात आले त्याचे पाय लटपटत होते एकदाचा आवंडा गिळून त्याने अभ्यासिकेत तल्लीन झालेल्या बाबासाहेबांना हाक मारली बाबासाहेब बऱ्याच वेळानंतर पुस्तकातून मान वर करून बाबासाहेब म्हणाले काय आहे बाबासाहेबांची तीक्ष्ण नजर त्यांच्यावर जाताच त्याची तर गाळणच उडाली नाही काही नाही दरवाजा मागून परत धबक्या आवाजात इशारा आहो बोला काहीतरी बोला मग इथे उभे का नाही बाबासाहेब त्या दिवशी तुम्हाला जेवण मिळाले नाही मग त्यात काय तसे नव्हे तर रमाबाई यशवंत आणि मुकुंदही त्या दिवशी उपासित झोपले काय बाबासाहेबांनी तसे नव्हे तर रमाबाई यशवंत आणि मुकुंदही त्या दिवशी उपासित झोपले काय बाबासाहेबांनी मोठ्या आश्चर्याने विचारले होय बाबासाहेब त्या दिवशी घरात काहीच नव्हते आणि हे रमाईने आम्हाला कोणास सांगितले नाही ठीक आहे तुम्ही जा तो नामधारी सासरा पडत्या फळाची आज्ञा मारून पटकन बाहेर आला त्याचा घसा कोरडा पडला होता दोन ग्लास पाणी ढसा ढसा प्याला तेव्हा त्याला आणि सर्वांना हायसे वाटले या प्रसंगानंतर थोड्याच अवधीत बाबासाहेबांनी एक मोठा खटला जिंकला त्या खटल्याच्या आशिलाने बाबासाहेबांना फी म्हणून चांगली मोठी रक्कम दिली होती ती रक्कम घेऊन बाबासाहेब घरी ती रक्कम घेऊन बाबासाहेब घरी गेले त्यांच्या नेहमीच्या सवयीनुसार घरी आल्यानंतर स्वतःला पैसे मिळत त्यांच्या नेहमीच्या सवयीनुसार घरी आल्यानंतर स्वतःला जे पैसे मिळत ते सर्व त्वरित श्री कावी सवातकर यांच्या हवाली करत बाबासाहेबांच्या सूचनेनुसार श्री सवातकर पैशाचा विनियोग करत तसेच खर्चाचा हिशोब बिनचूक तसेच जमा खर्चाचा हिशोब बिनचूक बाबासाहेबांना सादर करीत परंतु त्या दिवशी मिळालेले पैसे सवात न करता बाबासाहेब तडक आपल्या अभ्यासिकेत घेऊन गेले आणि रमाईना हाक मारली रामू रमाई क्षणात हजर झाला हे बघ हे काही पैसे आहेत ते घे मी अंघोळ करून येईपर्यंत पैसे किती आहेत ते नीट मोजून कपाटात ठेवून दे होय साहेब रमाई म्हणाल्या बाबासाहेब स्टान घराकडे गेले रमाईने दाराला आतून कडी घातली बॅग उघडली बागेतील पैसे पाहून त्या माऊलीचे डोळे पैसे पाहून बॅग उघडली बागेतील पैसे पाहून त्या माऊलीचे डोळे नोटांची बाहेर काढली आणि नोटा मुजाव्यास सुरुवात केली परंतु गोंधळ भीती अज्ञानमुळे रमाईना हिशोब जमेला नोटा मुजता सीनात बराच वेळ त्यात निघून गेला इतक्या दारावर थाप पडली रमाई दसकल्या घाबरल्या व नकळत तोंडातून शब्द बाहेर पडले कोण आहे अगर आमू मी आहे दरवाजा उघड आणि दार का लावले आहेस अगर मी आहे दरवाजा उघड आणि दार का लावले आहेस रमाईने नोटा असताना दरवाजा उघडला प्रकार पाहून बाबासाहेब खो खो हसत सुटले रमाई ओशाळ्या अगर आमू काय हे चारी भिंती जवळ तसेच मधून ह्या नोटांच्या रांगा काय चालले हे साहेब तुम्ही म्हणाला होता पैसे मोज म्हणून मी पैसे मोजत होते रमाई गोंधळून बोलल्या कसे मोजत होतीस हे काय एक विसा दोन विसा तीन विसा चार विसा पाच विसा सहा विसा सात विसा आठ विसा नऊ विसा आणि दहा विसा पुढे येईनाच आलं तर पुन्हा विसरते पुन्हा सुरू करते बाबासाहेबांचे काळीज त्यांच्या निर्वाज्य प्रेमाने भरून आले प्रेमाने त्यांनी रमाईला थोपटले आणि म्हणाले रामू या समाजकार्यात आपल्या रामू या समाज कार्यात या आपल्या दिनदुबळ्या समाजाचा संसार सुखी करण्यात मला माझ्या संसाराकडे लक्ष द्यायला वेळच मिळत नाही या सर्व धावपळीत पैसा कसा खर्च होतो हे मला कळतच नाही तू माझ्यासाठी खूप सोसले आहेस आपल्या संसारासाठी मी मी विलायतेत असताना तू शेणाची शेणकूट बनवून विकली आहेस परंतु आता ते दिवस संपले आहेत तू सुखाने आरामात राहा माझी काळजी करू नकोस